Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आज गुरुवार आहे आणि गुरुवार निमित्त स्वामी महाराजांचा हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. तर हे जे नियोजन आहे ते स्वामींचंच आहे असं मानून चला, कारण या जगामध्ये कुठलीही गोष्ट स्वामींच्या आज्ञेशिवाय होतच नाही, भलेही मग ती चांगली असू द्या किंवा वाईट असू द्या. आता वाईट कसं, तर बघा, जेव्हा एखादी गोष्ट आपल्या बाबतीत वाईट घडते तेव्हा त्यामध्ये देखील आपलं काहीतरी हितच दडलेलं असतं. फक्त हे समजण्यासाठी आपल्याकडे तेवढा संयम असावा लागतो. स्वामी महाराज आपल्या भक्तांचं कधीही वाईट होऊ देत नाही. फक्त भक्ताने देखील स्वामींशी प्रामाणिक राहायला लागतं, स्वामींचं सातत्याने नाम जपायला लागतं आणि स्वामींवर अतूट विश्वास देखील ठेवावा लागतो. तर असो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर तुमच्यासमोर जी दोन फुलं दिसत आहे त्या दोन फुलांपैकी एक फूल तुम्हाला निवडायचं आहे आणि संदेश काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीचं एक फूल निवडलं असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. आता ज्यांनी एक नंबरचं फूल निवडलं आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे तुझं हे जे आयुष्य आहे ना, त्या आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुला बदलायला हवा. जोपर्यंत तुझ्या आयुष्याकडे तू दुःखी नजरेने उदास मनाने पाहशील तोपर्यंत तुझ्या वाट्याला फक्त दुःखच येणार आहे. तुझं आयुष्य जर तुला आनंदाने जगायचं असेल तर तुला त्या फुलाप्रमाणे जगावं लागेल. फुलाचं बघ ना, त्याला फक्त एका दिवसाचं आयुष्य मिळतं, पण त्या दिवसामध्ये तो हिरमसून राहत नाही की असं म्हणत नाही देवाने मला एवढंच आयुष्य दिलं आणि असा विचार करून ते फूल रडतही बसत नाही. या उलट एक दिवसाचं आयुष्य जरी मिळालं असलं तरीही ते फूल आनंदाने जगतं आणि आनंदाने जगता जगता इतरांना सुगंधही वाटत असतं. त्याला समजा कोणी चुरगळून टाकलं ना तरीही ते खंत व्यक्त करत नाही. जी व्यक्ती त्या फुलाला चुरगळून टाकते त्या व्यक्तीच्या हाताला देखील ते फूल जाता जाता सुगंध देऊन जातं. तर बघ किती निस्वार्थी भावना त्या फुलामध्ये असते. अशाच पद्धतीचं आयुष्य तुला देखील जगायचं आहे. तुला देखील तुझ्या या आयुष्यामध्ये होता होईल तितकी चांगली कर्म करायची आहे. जितका तुला आनंद वाटता येणार आहे तितका आनंद वाटायचा आहे. पण हो, कधीतरी वाट्यात दुःख आली म्हणून हिरमसून जाण्यापेक्षा, रडत बसण्यापेक्षा त्यावर उपाय काय आहे हे तुला शोधायचं आहे, त्यातून मार्ग कसा काढायचा याचा विचार तुला करायचा आहे. आणि जेव्हा तू अशा पद्धतीने आयुष्याकडे बघशील तेव्हा निश्चितच तुझं आयुष्य तुला भरभरून आनंद देखील देईल. प्रत्येक वळणावर, प्रत्येक टप्प्यावर तुझ्यासाठी मार्ग खुले करण्याचं काम तुझं हे आयुष्यच तुझ्यासाठी करणार आहे. फक्त तू मात्र तुझ्या आयुष्याला भरभरून प्रेम दे. अरे प्रत्येकाचं आयुष्य सारखं नसतं, त्यामुळे इतरांशी तुलना तू कधीही करू नको. याच्या आयुष्यामध्ये इतकं सुख आहे आणि मग माझ्या वाट्याला का नाही हा प्रश्न आमच्यासमोर मांडू नको, कारण त्याच्या त्याच्या कर्माची फळं त्याला त्याला बरोबर वेळेवर मिळत असतात. म्हणून इतरांशी तुलना करत बसण्यापेक्षा तुझ्याकडे जो वेळ आहे तो पुन्हा येणार नाही याचा विचार कर आणि ह्या वेळेमध्ये होता होईल तितकी आमची सेवा कर. तू जे काही काम करत आहे त्यासाठी मनापासून प्रयत्न कर. तुझ्या प्रयत्नांना यश देण्याचं काम आम्ही नक्कीच करू. आणि हो, एखादी गोष्ट प्रयत्न करूनही जर तुला मिळत नसेल तर समजून घे रे की ते तुझ्यासाठी योग्य नाही, कारण तुझी ही स्वामी माऊली तुला नेहमी तेच देणार आहे जे तुझ्यासाठी योग्य ठरणार आहे. तुझं भविष्य तू पाहू शकत नाही, तू फक्त तुझ्या भविष्याचं नियोजन करू शकतो, पण नेमकं भविष्यामध्ये काय होणार आहे याची पुरेपूर कल्पना आम्हाला असते. जे काही तुझ्या वाट्याला येणार आहे ते आम्हीच तुला प्रदान करणार आहोत, पण जे तुझ्या हिताचं आहे तेच आम्ही तुला देणार आहोत हे देखील तुला मान्य करावं लागेल. जे काही तुझ्या आयुष्यात घडतं ते आमच्या मर्जीने होतं यावर जरी तू विश्वास ठेवला आणि तुझं आयुष्य आनंदाने जगण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच तुला सुख म्हणजे काय आहे हे कळायला वेळ लागणार नाही. कारण मनुष्य प्राणी सुख इकडे तिकडे शोधत असतो, पण खरं सुख तर त्याच्या अंतर्मनात असतं, त्याच्या समाधानात असतं. जेव्हा एखादी व्यक्ती प्रत्येक गोष्टीतून समाधान शोधते तेव्हाच खऱ्या अर्थाने तिला सुखाची प्राप्ती होते. आणि जी व्यक्ती कायमस्वरूपी समाधान घेऊन फिरते, जिच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य असतं, आनंद असतो, अशा भक्ताच्या पाठीशी, अशा व्यक्तीच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं असतो आणि त्याला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी 2 नंबरचं फूल निवडलं आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे आयुष्य जगण्याची एक सोपी पद्धत ठेव, तेव्हाच तुला आनंदाची प्राप्ती होणार आहे. जिथे तुझी कदर नाही तिथे कधीही जायचं नाही, जे तुला पचत नाही ते कधीही खायचं नाही, जिथे तुझी कदरच नाही तिथे कधीच जायचं नाही आणि जे तुला पचतच नाही ते कधीही खायचं नाही. अरे खरं सांगून रागवतात त्याला मनवत बसायचं नाही आणि जे एकदा नजरेतून उतरले त्यांना पुन्हा आयुष्यात स्थान द्यायचं नाही आणि त्याच त्याच गोष्टींचा पुन्हा त्रासही करून घ्यायचा नाही.
वेळ पाहून बदलतात त्यांच्याशी फारसा संबंध ठेवायचा नाही आणि कितीही संकटं आली तरीही घाबरायचं नाही. कितीही एकटेपणा जाणवला ना तरीही तुझी ही स्वामी माऊली तुझ्यासाठी समर्थ आहे हे मात्र कधीही विसरायचं नाही, हे मात्र कधीही विसरायचं नाही. अरे कोणत्याही घेतलेल्या निर्णयाची काही वर्षांनंतर एकतर त्याची फळं तुला खायला मिळतात किंवा त्याची फळं तुला भोगावी लागतात. त्यामुळे आता तुझा तू निर्णय घे, तुला फळं खायची आहे की फळं भोगायची आहे. जर तुला फळं खायची आहे तर तू योग्य निर्णय घे आणि योग्य निर्णय घेताना जर तू आमचं नाम जपलं, प्रामाणिकपणे कष्ट केले आणि मुख्य म्हणजे सत्याच्या मार्गावर चालत राहिला तर तुझे निर्णय कधीच चुकणार नाही आणि तू घेतलेल्या निर्णयाची तुला फक्त गोड फळे खायला मिळणार. पण मुळात तू घेतलेला निर्णय कुणाला तरी दुखावणारा असेल, कुणाच्या तरी भावनांना ठेच पोहोचवणारा असेल आणि कुणाच्या हक्काचं हिसकावणारा असेल ना, तर तुझा तो निर्णय कधीही यशस्वी ठरणार नाही. त्या निर्णयाची फळं तुला भोगावीच लागणार. जे काही तू दुसऱ्यांना देणार आहे ते तुझ्यापर्यंत पुन्हा येणार आहे हे विसरू नको. म्हणून ज्या गोष्टीने तुला आनंद प्राप्त होतो अशाच गोष्टी तू दुसऱ्यांना देण्याचा प्रयत्न कर, म्हणजे त्याच त्याच गोष्टी पुन्हा तुझ्याकडे परत येतील आणि तुझं आयुष्य आनंदाने भरेल. अरे कडुलिंबाच्या पानात गोडवा नाही पण ते गुणकारी आहे. साखरेत गोडवा आहे पण नंतर त्याची परिणिती त्रासात आहे. भोगातून आलेले प्रत्येक दुःख सुखात आणि सुख दुःखात रूपांतरित होतच असतं. तू मात्र हे सत्य जितक्या लवकर स्वीकारशील तितक्याच जास्त प्रमाणात तुला समाधानाची प्राप्ती होईल आणि दुःखापासून तुझी मुक्तता देखील होईल. अरे कुठल्याही गोष्टीची अतिचिंता केल्याने तुझ्या त्या समस्या सुटत नाही, त्या प्रश्नांची उत्तरं तुला मिळत नाही. म्हणून चिंता करणं सोडून दे आणि चिंतन कर. जेव्हा तू चिंतन करतो तेव्हा तुझ्या चिंतेची चिता पेटवण्याचं काम आम्ही करत असतो. काही वेळा ही नियती तुला मुद्दाम अनपेक्षित संकट देखील देईल, पण ते फक्त परकं कोण आणि आपलं कोण हे ओळखून देण्यासाठी. म्हणून जी काही परिस्थिती तुझ्यासमोर आलेली आहे त्याचा आनंदाने स्वीकार कर, त्यातून अनुभव घे आणि पुढे त्या चुका तुझ्या हातून पुन्हा पुन्हा होणार नाही याची काळजी देखील घे. निश्चितपणे जेव्हा तू सत्याच्या मार्गावर चालून अशाच प्रकारे प्रयत्न करत असतो ना आणि सातत्याने मुखात आमचं नाम ठेवतो ना, तेव्हा तुझी ही स्वामी माऊली सातत्याने तुला एकच सांगते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा गुरुवार निमित्तचा स्वामी संदेश होता आणि स्वामी महाराजांनी खास त्यांच्या आशीर्वादाचं फूल तुमच्यापर्यंत पोहोचवलं होतं. तर तुम्ही कोणत्या नंबरचं फूल निवडलं होतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.